भगवंताच्या संयोग वियोगातच खरं सुखदुःख आहे हल्ली लोकांचं हित करण्यासाठी जो तोच हटत असतो पण आपलं स्वतःच हित साधल्याशिवाय दुसऱ्याचं हित आपण काय साधणार ज्याला स्वतःला सुधारता येत नाही तो दुसऱ्याला काय सुधारणार त्याला सुद्धा अभिमानच आड येतो कारण त्याला वाटतं आपण दुसऱ्याचं हित करून देऊ या अभिमानाने तो फुगलेला असतो अहंकार जाण्यासाठी साधनच करावं लागतं आणि ते साधन गुरु सांगत असतात म्हणून त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागलं म्हणजे आपलं हित होत ब्रह्म हे काही कुठं शोधायला जावं लागत नाही ते आपल्या जवळच असत पण ते दुसऱ्याने आपल्याला दाखवावं लागतं हेच काम सद्गुरू करत असतात श्रीकृष्ण प्रत्यक्ष परब्रह्म अवतार घेऊन वसुदेवाचे पोटी आले परंतु वसुदेव त्यांना आपला मुलगा समजत होते तोपर्यंत प्रत्यक्ष परमात्मा घरी असूनही ओळख पटली नाही तेच नारदांनी जेव्हा त्यांना सांगितलं की श्रीकृष्णाला आपला मुलगा न समजता तो परब्रह्म आहे असं समजा म्हणजे तुमचं हित होईल तेव्हा खरी ओळख पटली तसच राम अवतारी असूनही वसिष्ठांनी जेव्हा सांगितलं की तूच प्रत्यक्ष परब्रह्म आहेस तेव्हा आपल्याला ते दाखवण्याकरता असलं तरी त्याचा अर्थ हा की गुरुने दाखविल्याशिवाय तो परमात्मा भेटत नाही गुरु तरी काय सांगतात नामस्मरण हे साधन म्हणून ते सांगतात ते दिसायला जितकं सोपं एकच करायला कठीण असत ते कठीण आहे म्हणून सोडून देऊ नये आपण देवाला शरण जाऊन साधन करायला लागावं म्हणजे ते करायला तो परमात्मा शक्ती देतो जगात खरं सुख नाही आणि दुःखही नाही जगात सुखदुःख आहे असं जे आपल्याला वाटत ते अपुर आहे ते तात्पुरत आहे खरं सुख दुःख भगवंताच्या संयोग वियोगामध्येच आहे खरं पाहता आपली बुद्धी लवचिक आहे आपल्या वृत्तीवर कशाचाही परिणाम होतो म्हणून आपल्या मागे भगवंताचा आधार हवा आपण त्याचे आहोत आणि जे जे ते त्याच्या इच्छेने असं समजून वागाव भूक लागली तर आईजवळ खायला मागाव पण चोरी करू नये तसं पोटापुरता भगवंताजवळ मागाव पण जास्त मागू नये भगवंत अत्यंत जवळ आहे आणि अत्यंत दूरही आहे तसाच तो सर्व व्यापी आहे म्हणून तो आपल्याला दिसत नाही आपण दरवर्षी भगवंताचा जन्म करतो याचा अर्थ असा की मागच्या वर्षी आपण जन्म केला हे विसरलो म्हणून यावर्षी पुन्हा त्याचा जन्म करावा लागला खरं म्हणजे भगवंताचा वाढदिवस करायला पाहिजे भगवंत काल होता आज आहे आणि उद्या राहणारच म्हणून त्याचा खरा वाढदिवस होऊ शकतो भगवंताच अस्तित्व आपण जागृत ठेवलं तर दरवर्षी जास्त उत्साह वाढेल आणि आनंदाचा वाढदिवस होईल श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम।

श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम